मित्रांनो, स्वागत आहे एक नवीन व्हिडिओमध्ये. तर आज आपण बघणार आहोत ॲमिट्राज या कंटेंटविषयी. तर माझ्यापाशी आहे ते मेनकाइंड कंपनीचं पॅकिंग आहे ॲमिट्राज, जो एक्स्ट्रिक बारा पॉईंट पाच टक्के ह्याच्यामध्ये कंटेंट राहतं. तर दुसरं पण आहे टिकटॅक म्हणून आहे, ह्याच्यामध्ये पण तुम्हाला एकशे पंचवीस M G per M L आहे. तर हे स सहजासहज तुम्हाला कुठल्याही मेडिकल शॉपचं टिकटॅक नावाने भेटून जाईल. हे आहे ते मेनकाइंड कंपनीचं स्टँडर्ड आहे. तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये तुम्ही लहान पॅकिंग तुम्हाला अवेलेबल आहे. दहा एम एलमध्ये सुद्धा तुम्हाला हे सहजासहज कोणत्याही मेडिकल शॉपवरती भेटून जाईल. तर ह्या लहान पॅकिंगची कि किंमत आहे एकशे दहा रुपये व मोठ्या पॅकिंगची किंमत आहे दोनशे एकतीस रुपये व ह्या टिकटॅकची किंमत आहे दोनशे पस्तीस रुपये. तर तुम्हाला सहज कोणत्याही मेडिकल शॉपवरती भेटून जाईल. तर मित्रांनो, ह्याचं द्यायचं प्रमाण कसं आहे, तर ह्याच्या प्रमाण जर बघितलं गेलं तर एक एम एलमध्ये एक लिटर पाण्यामध्ये दोन ते अडीच एम एल याचं प्रमाण आहे. तर त्याच्या अगोदर मित्रांनो, ह्याचा वापर का केला जातो? तर मित्रांनो, गाय किंवा म्हैस किंवा बैल कोणत्या प्रकारचं जनावर असू द्या, शेळी मेंढी असू द्या किंवा लहान पिल्लू असू द्या त्यांचं, तर त्यांच्या त्यांच्या अंगावरती केसामध्ये कीड झाले असतील, इन्सेक्टिसाईड साईड इन्सेक्टिसाईड झाले असतील किंवा गोचड झालेले असतील, को कोणत्या प्रकारचं छोटं मोठं इन्सेक्टिसाईड झाले असेल, त्याला किल करण्यासाठी, त्याला रिमूव्ह करण्यासाठी याचा वापर केला जातो. तर त्याचा प्रमाण मोठ्या जनावरांमध्ये अडीच ते तीन एल तीन एम एल प्रमाण एक लिटर पाण्यामध्ये टाकून एक्सटर्नली वापर करायचा आहे मित्रांनो हे. तर पाटीच्या पंपावरती किंवा बकेटमध्ये पाणी करून कापडाने तुम्ही ते जनावरावरती तुम्ही ह्याचा वापर ॲप्लाय करू शकता. तर हे तिन्हीमध्ये पण सेमच कंटेंट आहे मित्रांनो, बारा पॉईंट पाच टक्के आहे ॲमिट्रेज, तुम्ही पाहू शकता. तर त्याचं प्रमाण सेमच आहे. तर गाई म्हैस वगैरे असेल तर त्याचं प्रमाण थोडं मित्रांनो तुम्ही अर्धा एम एल कमी करून त्याला देऊ शकता, कारण की त्यांची स्किन ब्लॅक असते, त्याच्यामुळे जास्त हिटाचं प्रमाण असतं, त्यामुळे जास्त कॉन्सन्ट्रेटेड झालं की त्यांना त्रास होऊ शकतं. तर तुम्ही तुमच्या डॉक्टरला विचारून ह्याचा तुम्ही वापर करू शकता व सहज कोणत्याही मेडिकल शॉपवर तुम्हाला भेटून जाईल हे. तर याचा वापर नक्की करा. याचा वापर केला तर तुम्हाला डॉक्टरकडून इंजेक्शन द्यायची गरज बसणार नाही आयवरमेक्टिनचं, जे तुम्हाला दोनशे अडीचशे रुपये तुम्हाला पडतं. तर हे तुम्हाला सगळं तुमचे जनावर गाई म्हैस कितीही असू द्या तुम्हाला क्लिअर होऊन जातं एका बॉटलमध्ये. साधारण पाच सहा गाई असतील तर तुम्ही एक पन्नास एम एलचं तुम्ही घेऊ शकता. तर तुम्हाला हे कमीत कमी दोनशे रुपयाच्या आसपास डिस्काउंट देऊन भेटून जाईल व एक एक स्टिक आहे ही तुम्हाला दोनशे रुपयाच्या आसपास भेटून जाईल. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला तर लाईक नक्की करा व चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.